सुबू काय करते? ए टुंगळी, हां काल डॉक्टरकडे गेलतो आम्ही, आहे का? आम्हाला दोन इंजेक्शनं दिली. हां हो स्पीडरमॅन, लय धाड जोरात टाकली आहे. कुणी का धरून ठेवलं होतं का एवढ्या वेळ उपाशी बसायला? हां बाहेरचा नाद ह्याला असा लागलाय, काय करावं काय सुचत नाही मला तर. रोज त्याला एकदा का होईना बाहेर पाहिजे, नाहीतर कानं किर करून टाकते. खाण्यावर ध्यानच नाही यायचं. आता आला ना खालून फिरून, काय आता दरवाजापाशी? हे झोपलं, याला बरं नव्हतं, ताप होता. परवा दिवशी संध्याकाळी माऊ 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 माऊ, काय कळना ना वळना काय दुखतंय ते. हां रातभर झोपू दिलं नाही मला, है ना? हे ग सुबा, ए डमले, रातभर मला झोपू दिलं नाही. खाजव डोक्यावरून हात फिरव, खाजव डोक्यावरून हात फिरव, माऊ माऊ. हां तोंडावर घेऊन झोपले तरी चादर वडून रात्रभर जागरण केलं. काल दवाखान्यात नेलं, दोन इंजेक्शन टोचले आहे ना, मग खेळते आता. यांची साफसफाई चालू आहे आता. खिडकीत बसून थोडंसं खाल्लंय, जसं काय लय घाण झाले, लय निर्मळ असते मांजराची जात. साफसफाई करतो टपू. हो शेठ. आता इकडून तिकडं खाली बसणार, खिडकीत बसून निरीक्षण करणार, मग महाराज झोपतील. तीन वाजल्यापासून, साडेतीन वाजल्यापासून ते मग संध्याकाळी आम्हाला आठ बी नऊ बी वाजले तर कळत नाही आम्हाला, एवढी झोप येते. परत संध्याकाळच्याला तयार उड्या मारायला. ए डमल्या, डमलू, ए डमलू.
थुका लाव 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 कार्यक्रम चालू असते. ही महिना झोपली आता, इथं बसलंय. होय ग सुबा, लय थंड होते बाबा, ह्याला सणच होत नाही. काय झालं की कोडमोडूनच पडते. ए चिमणी, चिमणा, ए चिमू, ही चिमूबाई आमची गोड आहे लई, हे हुशार आहे है ना. काय त्याला दाखवायचं होतं काय माहीत नाही. माळ्यावर बोलून बोलून मला वरीन येते, मला येते का वरती चढायला? बघा झोपणं स्टाईल में सोने का, सगळं ऐकायला येते पण पडलंय शांत. हे थोडेसे अंगावरचे केस तिचे इथले गेले, त्याच्यासाठी बी दाखवलं आहे का. ठोम करणार एक डोक्याच्या तिथं मानापाशी एक इंजेक्शन आणि कमरेला दोन इंजेक्शन मारलेत काल. <laughs> पण तिला माहीत पडले आता बास्केटमध्ये ठेवले म्हणजे दवाखान्यात घेऊन जाते. आहे का सुभा, ए सुभ्या.